आजचे सामान्य ज्ञान भाग 2. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? मराठी. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? हरियाल. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? शेकरू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. मृत्युंजय कादंबरीचे लेखक कोण आहेत? शिवाजी सावंत. केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक. भारतातील पहिले डिझेल इंजिन कोठे तयार झाले? वाराणसी, 1964. मराठीतील पहिले वर्तमानपत्र कोणते? दर्पण, 1832. सूर्याभोवती भ्रमण करणारे एकूण ग्रह किती आहेत? 8. पृथ्वीचा उपग्रह कोणता? चंद्र. धन्यवाद.